नमस्कार शेतकरी बांधवांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. पीक कर्ज वसुलीला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. सरकारकडून त्या संदर्भात अधिसूचना देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील चाळीसपेक्षा जास्त तालुक्यांमध्ये सध्या दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवली आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं होतं त्या पीक कर्जाची वसुली देखील सुरू झाली होती, आता ती स्थगित करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वतीने एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यासह दुष्काळ सदृश्य एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे या भागातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन करून या शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज देण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील गंभीर स्वरूपाच्या दुष्काळ घोषित केलेली चोवीस तालुके व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ घोषित केलेली सोळा तालुके अशी एकूण चाळीस तालुके आणि पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पर्जन्यमान झालेल्या अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळात दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे व तसेच दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठराच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे असे देखील निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ घोषित केलेल्या आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयीकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांना निर्देश देण्यात आलेले आहेत. खरीप दोन हजार तेवीसमधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँकर्स समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी असे देखील निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन व पीक कर्जा वसुली स्थगिती देण्यासंदर्भात हा असा महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्यासोबतच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.